आलेलं आहे. नवनाथ बन, भाजपकडून जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं, मगाशी मी शायना एनसींना हाच प्रश्न विचारला की तुमच्यासाठी ठाकरे ब्रँड म्हणजे काय, म्हणजे हु, एक ठाकरे, दोन ठाकरे, त्यातले एक ठाकरे की दोन्ही ठाकरे? आजच्या बॅनरवर सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला होता की ठाकरे ब्रँडवर टीका झाली होती, मात्र फोटो फक्त उद्धव ठाकरेंचा होता, राज ठाकरेंचा नव्हता. याच्या मागे नेमकं काय लॉजिक आहे?
महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये आता ठाकरे ब्रँड नाही तर हिंदुत्वाचा स्टँड चालणार आहे. balasaheb thackeray यांनी हिंदुत्ववाद घेतला होता आणि त्या हिंदुत्वाचा स्टँड जो कोणी घेतोय त्याचा ब्रँड मुंबईमध्ये चालेल. आणि आदरणीय devendra fadnavis सातत्यानं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि विकासाच्या मुद्द्यावर या दोन्ही मुद्द्यावर काम करतायत. आणि मला वाटतं बेस्टची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये ठाकरे ब्रँडची हवा निघून गेली आणि ज्या पद्धतीनं सर्वसामान्य मुंबईकरांनी, सगळे कामगार आहेत, त्या कामगार वर्गाने भारतीय जनता पार्टी शशांकराव आणि प्रसाद लाड यांना साथ दिली, त्यामुळे तो ब्रँड कुठला होता तर तो हिंदुत्वाचा ब्रँड होता. आणि इथून पुढे देखील मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये हिंदुत्वाचाच ब्रँड चालेल, याच्यामध्ये अजिबात शंका नाही.
बरं,
आता ठाकरेंचा ब्रँड बद्दल आपण बोलतो तर ठाकरेंचा ब्रँड raj thackeray यांच्याकडे आहे.
नाही नाही, नवनाथजी प्रश्न असा आहे की ज्या निवडणुकीच्या संदर्भात भाजपने हे बॅनर लावलेलं आहे त्याच्यामध्ये तर दोघांची ऑफिशियल युती होती.
raj thackeray, एकच मिनिट अमोल, मी एकच मिनिट घेतो, एकच मिनिट घेतो. balasaheb thackeray एक हो बरोबर, त्याचंच उत्तर देतो.
हा,
balasaheb thackeray यांचा जो ब्रँड आहे हिंदुत्वाचा, ती भूमिका raj thackeray सातत्यानं घेत आहेत, परंतु uddhav thackeray ती घेत नाहीत, कारण uddhav thackeray हे aurangzeb fan clubचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांना आता pasaydan स्पर्धापेक्षा नमाज पठण स्पर्धा जास्त महत्वाची वाटते, अशा पद्धतीची भूमिका सातत्यानं उद्धव ठाकरेंची राहिलेली आहे.
बरं
परंतु raj thackeray हे सातत्यानं हिंदुत्वाच्या ब्रँडकडे बघतायत, त्यामुळे लोकांना थोडीशी आशा ठाकरे ब्रँड म्हणून राज ठाकरेंकडून असेल, परंतु उद्धव ठाकरेंकडनं महाराष्ट्राची अपेक्षा संपलेली आहे. raj thackeray या बेस्टच्या निवडणुकीत कदाचित स्वतंत्र लढले असते तर त्यांना फायदा झाला असता, परंतु जेव्हा ते उद्धव ठाकरेंसोबत गेले तेव्हा raj thackeray यांचं देखील नुकसान झालेले आहे. त्यामुळे हिंदुत्वाचा ब्रँड जो कोणी हातात घेईल, balasaheb thackeray यांचे विचार जो कोणी पुढे घेऊन जाईल त्याला मुंबईकर साथ देतील, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
बरं, ठीक आहे. हिंदुत्वाचा ब्रँड विरुद्ध ठाकरे ब्रँड अशी मांडणी तुम्ही करू पाहताय आणि याविषयी मला सुषमा अंधारेंकडे जावंच लागेल उत्तर घेण्यासाठी.
भारतीय जनता पार्टी ही विकासाचं राजकारण करतं आणि हिंदुत्वाचा ब्रँड असं दोन्ही घेऊन पुढे जाते.
सुषमाजी.
खरं तर आपण प्रतिक्रिया देताना सुद्धा खूप बुद्धिजीवी प्रतिक्रियेवर आपण व्यक्त झालो पाहिजे. अत्यंत बालिश, केविलवाण्या आणि प्रचंड द्वेषाने भरलेली जी माणसं असतात आणि ज्यांना कुठल्याही मुद्द्यावर फक्त आणि फक्त धर्माचं कार्ड खेळायचं असतं. ही धर्माचं कार्ड खेळणारी माणसं ही प्रचंड कोत्या मनाचीही असतात आणि ही लोककल्याणाचा विचारही करू शकत नाहीत. त्यामुळे आता जी भाषा होती, अमक्या फॅन क्लबचा अध्यक्ष, तमक्या फॅन क्लबचा अध्यक्ष, तर त्यांना कदाचित माहीत नाहीये की तो जो कोण तो आशिष कुरेशी आहे, तर त्या आशिष कुरेशीला त्यांना कोणत्या फॅन क्लबचा अध्यक्ष ठेवायचा आहे आणि यांचा जो केंद्रातला नेता आहे, जो न सांगता पाकिस्तानला जाऊन बिर्याणी खाऊन आलेला होता, तो काही nawaz sharif fan क्लबचा अध्यक्ष आहे का? किंवा त्या नवाज शरीफच्या फॅन क्लबच्या अध्यक्षाचे हे सगळे ज्या राजकीय रोजगार हमी योजनेचे मजूर आहेत यांना आम्हाला फार आपटून खपटून आमच्या मराठवाडी भाषेत खंगाळून धुवून काढता येतं, परंतु त्याच्यात मला पडायचं नाहीये. मुद्दा हा आहे, एक साधा प्रश्न विचारलाय, पण अमोलजी मला तुमच्या प्रश्न विचारण्याचं फार कौतुक वाटलं. तुम्ही शायनाजींना प्रश्न विचारताना तुमची सुरुवात अशी होती की आपण बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाणाऱ्या पक्षाच्या प्रवक्त्या आहात. म्हणजे हे एबीपीने ठरवून टाकलं, एबीपीच्या अँकरने हे ठरवून टाकलं की कोण बाळा, म्हणजे पत्रकार कशा पद्धतीने एक लाईन पुढे नेतात हे फार विशेष आहे.
नाही नाही, सुषमाजी, तुम्हाला ते मागे जाऊन पूर्ण विधान ऐकावं लागेल. असा दावा करणाऱ्या पक्षाच्या प्रवक्त्या असा तो शब्दप्रयोग आहे.
तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका ऐका ऐका, आता मला पूर्ण करू द्या अमोलजी, आता पूर्ण करू द्या.
बरं, बोला
मी
अमोल अमोल
बोला बोला बोला, बिंदास
सगळ्यांचं,
अमोल अमोल
बोला.
मी
अमोल
मी काही तुम्हाला थांबवणार नाही,
एकाच्याही बोलण्यामध्ये
अमोल, मला एक
मी फक्त
डिस्टर्ब केलं नाही
मिनिट हवाय. अमोल
करेक्शन सांगितलं मी तुम्हाला फक्त.
अमोलजी, मी एकाच्याही बोलण्यात डिस्टर्ब केलं नाही. अपेक्षा अशी आहे की आता मी बोलताना ऐकलं पाहिजे.
येस येस, सुषमाजी, उत्तर पूर्ण करा.
तुम्ही काहीही म्हणताना मी तुम्हाला कुणालाही डिस्टर्ब केलेलं नाही, मी कुणालाही डिस्टर्ब केलं नाही, त्यामुळे मला आता माझं म्हणणं मांडण्याचा पूर्ण वेळ मिळाला पाहिजे.
मी डिस्टर्ब केलं नाही, मी फक्त करेक्ट केलं तुम्हाला.
आता असं सगळं सांगून जेव्हा लाईन पुढे चालवली जाते तरी माझं काही म्हणणं नाहीये. त्यांनी जी उत्तरं दिली त्याच्यावरही मला कुठलाही प्रतिवाद करायचा नाही, कारण चर्चेचा विषय हा राज फडणवीस यांच्या भेटीचा जर विषय आहे तर मला ते कोणी किती चर्चा केली काय केली आणि कोणी किती विकास केला आणि तो विकास बेस्ट पाण्यात बुडेपर्यंत कसा झाला हे मी फार बैजवार सांगू शकते. एअरपोर्टचं जे काही आता बंदर झालेलं आहे आणि सगळ्या समुद्रातल्या बोटी आता एअरपोर्टवरच लावाव्या लागतील, इतकी जी वाट लागलेली आहे त्याच्यावरही सांगू शकते.
बरं,
बेस्टच्या निकालाबद्दल बोलायचं असेल तर त्याला जोडून जो पोर्टचा निकाल आलेला आहे, ज्या पोर्टमध्ये 15 पैकी 11 जागा आम्ही जिंकलेल्या आहेत, पण आम्ही पोर्ट किंवा बेस्ट, एक सेकंड, पण आम्ही पोर्ट किंवा बेस्ट या दोनही निवडणुका आमच्यासाठी आम्ही म्हणतोय की ठीक आहे, छोटी निवडणूक होती, झालेली असेल, पण त्याच्यावरून लगेचच कुणीतरी आपण फार केसरी maharashtra केसरी जिंकलाय असं समजायचं कारण नाही.
ठीक आहे, ठीक आहे, मुद्दा बरं,
आता राहिला प्रश्न मनसे प्रमुखांचा आणि फडणवीसांच्या भेटीचा, तर निश्चित फडणवीसांना त्यांनी भेटून मी का भेटलो याची कारणं सांगितली आणि ती कारणं सांगताना सांगितलेली आहेत की नगर विकास खात्याचं चुकतंय, नगर विकास खात्याला तज्ञाचा सल्ला घ्यावा लागेल. याचा अर्थ नगर विकास खात्यामध्ये कुणी तज्ञ माणूस नाही किंवा नगर विकास खात्याचा जो मंत्री आहे तो अनुभवी नाही, त्याच्यासाठी तज्ञांचा सल्ला फडणवीसांनी घ्यावा.
ठीक आहे,
हे जेव्हा राजसाहेब सुचवतात तेव्हा ते फार महत्वाचं आहे.
ठीक आहे. सुषमाजी, मला वाटतं मी तुम्हाला पुरेसा वेळ दिलेला आहे.
मला वाटतं शायना एनसीला ते कळलेलं असेल.
तुमचे मुद्दे पोहोचले आहेत, तर संधी मिळाली तर मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येणारच आहे. शायना एनसीकडे मला जायचं आहे, मात्र त्यापूर्वी तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला त्याविषयी मला पुन्हा एकदा सांगणं आवश्यक वाटतं.
अमोल अमोल अमोल.